तर सर्वप्रथम या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा कारण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जवाहर प्रवेश परीक्षा आपल्या सर्वांच्या जीवनातील एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आहे आणि अशी महत्त्वाची परीक्षा देण्यासाठी तुम्ही सर्वजण जात आहात आणि सर्वांनी एक गोष्ट मनात लक्षात घ्यायची आहे की आपण खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मागील एक वर्षापासून तयारी केलेली आहे त्यामुळे पूर्ण आत्मविश्वासाने आपल्याला या परीक्षेला सामोरं जायचं आहे फक्त या परीक्षेला सामोरे जात असताना काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्यात आणि आजचा हा पेपर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडवायचा आहे तर सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आज जो पेपर असणार आहे त्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आकृत्या असणार आहेत आणि त्या ठिकाणी पन्नास गुण आहेत तर विद्यार्थ्यांना या सर्व आकृत्यांचं काळजीपूर्वक तुम्ही निरीक्षण करायचंय कसलीही काही गडबड न करता मुलांना या ठिकाणी या आकृत्यामध्ये आउट ऑफ गुण कशा पद्धतीने आपल्याला येतील यावर फोकस ठेवून तुम्ही ह्या आकृत्या सोडवायच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला योग्य उत्तर काय आहे कशा पद्धतीचा संबंध आकृतीत जोडतोय हे काळजीपूर्वक पाहायचं आणि त्यातून योग्य पर्यायाची निवड करत मुलांना तुम्ही त्या ठिकाणी आकृत्यांची उत्तरं लिहायची आहेत कारण काही आकृत्यांमध्ये कन्फ्युजन असतात आकृतीमध्ये वेगवेगळे आकार दाखवलेले असतात त्यातील एक दोन आकार जुळतात पण एक दोन आकार चुकीचेही असतात त्यामुळं पूर्ण आकृतीचं निरीक्षण करून मुलांना तुम्ही या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित सर्व विद्यार्थ्यांनी सोडवायची आहेत त्यानंतर पुढचा जो विषय आहे विद्यार्थ्यांना गणित गणित विषय हा देखील महत्त्वाचा विषय आहे गणित विषयामध्ये वीस प्रश्न तुम्हाला मुलांना परीक्षेसाठी येणार आहेत आणि या वीस प्रश्नांना पंचवीस गुण मुलांना या ठिकाणी असणार आहेत गणित विषयाच्या प्रश्नांचे उत्तर लिहित असताना दरवर्षी मुलांकडून काही चुका होत असतात त्याच चुका मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत की जेणेकरून तुमच्याकडून या चुका झाल्या नाही पाहिजे तुम्ही या चुका कमी करायच्या निश्चित मुलांनो तुम्हाला त्या ठिकाणी गणित विषयामध्ये वीस पैकी वीस मार्क्स एकशे एक टक्का मिळणार आहेत फक्त या ठिकाणी लक्षात घ्यायचं की गणित विषयामध्ये दहा ते बारा प्रश्न खूप सोप्या पद्धतीचे असणार आहेत की ज्याची उत्तरं तुम्हाला सहजासहजी येणार आहेत परंतु मुलांना उदाहरण कितीही सोपं वाटलं तरी देखील विद्यार्थ्यांना तुम्ही त्या उदाहरणासाठी आवश्यक असणारी आकडेमोड ही मुलांना त्या ठिकाणी करून घ्यायची आहे गणित विषयातील कोणतंही उदाहरणातील क्रिया मनातल्या मनात, मनात करायची नाही त्याला कागदावर लिहा कारण गणिताची क्रिया करत असताना तुमचा एखादा हातचा जरी चुकला एक अंक जरी इकडचं तिकडे झाला तर आपल्याला येत असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर चुकतं त्यामुळं सगळ्याच मुलांनी या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्यायची आहे की गणित विषयातील प्रश्न हे मुलांनो सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक पूर्णपणे आकडेमोड करत सोडवायची आहेत हे जे दहा ते बारा खूप सोपे प्रश्न असणार आहेत ते तुम्ही काळजीपूर्वक सोडून पूर्ण करायचे आहेत त्यानंतर चार पाच प्रश्न मीडियम स्वरूपाचे असणार आहेत त्याला देखील थोडं तुम्ही डोकं लावलं तर त्या प्रश्नांची उत्तर देखील तुम्हाला काढता येणार आहेत आणि चार पाच प्रश्न त्यांना थोडं जास्तीचं डोकं लावायचं आहे जे अति काठिण्य पातळीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांनो आपण अति काठिण्य पातळीच्या प्रश्नांचा देखील खूप जास्त सराव या ठिकाणी घेतलेला आहे त्याच पद्धतीने दिलेलं अति काठिण्य पातळीचे जे प्रश्न असणार आहेत ना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शाब्दिक उदाहरणं असणार आहे आणि ते शाब्दिक उदाहरण नीट वाचून आपल्याला त्याचा त्या उदाहरणात काय दिलेलं आहे दिलेल्या गोष्टी व्यवस्थित कागदावर लिहून घ्यायच्या त्यातून आपल्याला काय करायचंय का त्या गोष्टी देखील व्यवस्थित लिहून घ्यायच्या त्यातून मुलांना आपल्याला हे जे अति काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत ते देखील अगदी सहज सोडवता येतात का, अति उच्च काठिण्य पातळीचे जे प्रश्न आहेत ते काय वेगळे खूप अवघड असतात अशातला काही प्रकार नाही फक्त त्या ठिकाणी वाक्यरचना गुंतागुंतीची केलेली असती आणि ही वाक्यांची गुंतागुंत आपण व्यवस्थित वाचून ती उलगडायची त्याचा अर्थ समजून घ्यायचा त्यातून मुलांना निश्चित तुम्हाला त्या प्रश्नांची देखील उत्तरं ेट सोडवता येणार आहेत त्यामुळं पूर्ण डोकं आपलं शांत ठेवायचं आणि मन लावून अशा प्रश्नांचं वाचन करून उत्तर काढायचे आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची मुलांना असे जर काही दोन चार प्रश्न थोडे टफ वाटले त्या प्रश्नाला दोन ते ती तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबायचं नाही कारण काय होतं असा अवघड प्रश्न आला आणि त्या प्रश्नाला जर तुम्ही दहा मिनिट वाया घातले आणि मग काय होईल दहा मिनिटात तुमचं त्या प्रश्नाचं उत्तर योग्य येईल परंतु शेवटी उतारा सोडत असताना एक उतारा सोडवायला वेळच पुरत नाही म्हणजे एक प्रश्न इकडे बरोबर येईल पण शेवटचे पाच प्रश्न आपल्या हातातून जातील तर या गोष्टीचं वेळेचं गांभीर्य देखील सर्व मुलांनी ठेवत या ठिकाणी काळजीपूर्वक मुलांना त्या ठिकाणी उतारा उतार्यासाठी वेळ पुरला पाहिजे त्यासाठी गणित विषयात दोन तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ एका प्रश्नासाठी थांबू नका जर असे काही दोन तीन प्रश्न तुम्हाला काठिण्य पातळीचे वाटलेच तुम्ही ते सरळ मागं ठेवा पण पाठीमागं ठेवण्यासाठी खूप जास्त पण प्रश्न ठेवू नका एक दोन तीन जे वाटले तर जर सहजा चालू चालू सुटले तर सगळे सोडून घ्यायचे आणि उड जर मागं ठेवलेले असतील तर पेपरच्या शेवटी ते आपण पूर्ण करायचे त्यानंतर गणित विषयातील मागील तीन ते ती चार वर्षामध्ये मुलांचे जे अनुभव हो आले ज्या मुलांचे खूप चांगले स्कोर यायचे पण त्यामध्ये मुलं ऐनवेज गडबड करून चुका करायचे अशा काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या गणित विषयामध्ये विद्यार्थ्यांना दरवर्षी काही शब्द वेगळे वापरतात जे शब्द तुमच्या कधी कानावर आलेले नसतात परंतु तुम्ही ते प्रश्न नीट वाचला तर तुम्हाला त्याचा अर्थ समजतो किंवा त्या शब्दासाठी इंग्लिश शब्द देखील कंसात बाजूला दिलेला असतो मूळ संख्या मूळ संख्याऐवजी अस्थायी संख्या अभाज्य अस्था संख्या अशा प्रकारचे शब्द वापरतात परंतु त्या कंसात जर प्राईम नंबर लिहिलेला असेल तर मुलांना तुम्हाला त्या ठिकाणी ते लक्षात येईल अजून एक गणित विषयातील महत्वाची गोष्ट म्हणजेच गणित विषयाचे प्रश्न सोडत असताना मुलांना काय होतं की कधी कधी गणित विषयातील दोन तीन प्रश्न खूप अवघड दिसतात आपल्याला आणि ते दोन तीन अवघड प्रश्न पाहून आपल्याला असं वाटतं अरे बाप रे किती गणित अवघड आलेत आणि मग आपण गोंधळून जातो आणि एकदा का गोंधळून गेलो की ते दोन तीन तर चुकतात पण त्याच्यासोबत पुढचे पाच सहा प्रश्न पण आपल्याकडून गडबडीत चुकतात कारण आपण त्या ठिकाणी घाबरलेला असतो तर ही गोष्ट सगळ्या मुलांनी लक्षात घ्यायची गणित सोडवत असताना काही प्रश्न जरी अवघड असले त्याचा विचार करायचा नाही एक दोन प्रश्न चुकले सोडून द्या परंतु पुढचे प्रश्न सोडवत असताना आपला आत्मविश्वास बिलकुल कमी होऊन द्यायचा नाही प्रश्न मोठ्या आत्मविश्वासाने सोडवायचे फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपण एक वर्षापासून अभ्यास केलेला आहे सर्व घटकावरील जास्तीत जास्त सराव आपण केलेला आहे त्यामुळं एकही प्रश्न आपल्याला येत नाही असा असणार नाही फक्त त्याला काळजीपूर्वक वाचून समजून घेऊन आपण सोडवायचंय ही गोष्ट तुमच्या लक्षात आलेली आहे की प्रश्न दोन तीन प्रश्न लगातार क्रमाने येणारे दोन तीन प्रश्न जर तुम्हाला थोडे अवघड वाटले तर त्या ठिकाणी तुम्ही घाबरायचं नाही आत्मविश्वास कमी होऊन द्यायचा नाही पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जात त्या ठिकाणी काळजीपूर्वक पुढचे प्रश्न मुलांना तुम्ही सोडवायचे आहेत हा झाला गणित विषयातील गणित विषयासंदर्भातील महत्वाची सूचना मुलांना त्यानंतर पुढचा जो विषय आहे भाषा विषय विद्यार्थ्यांना भाषा विषय उतारा आहे उताऱ्यावर खाली प्रश्न दिलेले आहेत आणि हे सोडवत असताना मुलांना तुम्ही त्या ठिकाणी उतारा काळजीपूर्वक वाचायचा उतार्याचं आकलनपूर्वक वाचन झालं पाहिजे आणि उताऱ्याचं वाचन वेगाने झालं पाहिजे त्यानंतर उताऱ्यामध्ये जे पाच प्रश्न दिलेले असतात त्या पाच प्रश्नांमध्ये दोन तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उताऱ्यात डायरेक्ट सापडणार आहेत मुलांनो परंतु एखादा अर्धा प्रश्न असाही असणार आहे उताऱ्यात की त्या प्रश्नाचं उताऱ्यात डायरेक्ट उत्तर नसणार त्यावेळेस थोडं काळजीपूर्वक उताऱ्याचं वाचन करून आपण त्या प्रश्नाचे उत्तर समजून घ्यावं लागणार आहे कारण परीक्षा देत असताना आपल्यासाठी एक एक प्रश्न खूप लाख मोलाचा आहे कारण या ऐंशी प्रश्नासाठी आपण एक वर्षापासून मेहनत केलेली मुलांनो एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आणि मनात पक्क ठेवायचं की एक वर्षापासून मी खूप अभ्यास केलेला आहे आणि माझा सगळा अभ्यास झाला आहे मी सर्व प्रश्न बरोबर सोडवणार हे आत्मविश्वास ठेवायचा ॲटोमॅटिक तुम्ही काळजीपूर्वक प्रश्न वाचले की तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर आपोआप येणार पहिल्या वेळेस प्रश्न वाचला वाटतं की अरे बाप हे तर येतच नाही मला पण घाबरायचं नाही ऑटोमॅटिक थोड्या वेळाने आपोआप त्या प्रश्नासाठी काय करायचं हे आपल्याला समजतं आणि त्या प्रश्नाचं उत्तर देखील उतार्यातील ज्याचं डायरेक्ट उत्तर नाही त्याच आकलन करून घ्यायचं आणि मग उत्तर लिहायचं अशा पद्धतीने उतारे पूर्ण करायची व्याकरणाचे देखील प्रश्न येतील ते देखील काळजीपूर्वक वाचून लिहायचे आणि उतार्या संदर्भात मी वारंवार एक गोष्ट सांगितलेली आहे की उतार्यामध्ये पाच प्रश्न असतात एकसष्टव्या प्रश्नापासून उताराचे प्रश्न सुरू होतात एकसष्ट उतारा वाचला एकसष्टवा प्रश्नही वाचला एकसष्टव्या प्रश्नाचं उतार्यात योग्य उत्तर जरी सापडलं तरी उत्तर पत्रिकेत ते तो पर्याय तुम्ही लगेच घेऊ नका उतारा सोडत असताना तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने त्या उतार्यातील पाचही प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी शोधा पाचही प्रश्नांना त्या ठिकाणी पर्यायामध्ये टीक करून घ्या आणि त्यानंतर उत्तरातील पाचही प्रश्नांची उत्तर आली की त्यानंतर एकदाच उत्तरपत्रिकेत ते पाचही पर्याय तुम्ही मुलांना गिरवायचे आहेत असं का करायचं कारण पहिला प्रश्न वाचत असताना काही गडबडीत आपण त्या चौकीचं उत्तर लिहिलेलं असू शकतं परंतु तिसरा चौथा प्रश्न वाचताना आपल्या लक्षात येतं की पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे नाही त्यामुळं जर आपण आधीच ते उपाऱ्या गिरवले असतील तर नंतर आपल्याला त्यात बदल करता येत नाही त्यामुळे सर्व मुलांनी ही काळजी घेत उतार्यावरील पाचही प्रश्नांची अगोदर उत्तर शोधायचे आणि नंतर एकदाच ती गिरवायचे आहेत तर अशा पद्धतीने मानसिक क्षमता चाचणी गणित आणि भाषा या तीनही विषयांसंदर्भात महत्त्वाच्या सूचना मी मुलांना तुम्हाला दिलेल्या आहेत या सर्व गोष्टींचा विचार करत तुम्ही काळजीपूर्वक सोडवा पेपर सोडवायचा आहे त्यानंतर पेपर सोडवत असताना वेळेचं नियोजन तुम्ही जे सराव पेपर सोडवलेले आहेत त्या सराव पेपरमध्ये सोडवत असताना तुम्हाला मी वेळेचं नियोजन देखील दिलेलं होतं अगदी त्याच पद्धतीने मानसिक क्षमता चाचणी तीस मिनिटात पूर्ण करायची गणित विषयासाठी पन्नास मिनटं वेळ ठेवायचा आणि भाषा विषयासाठी चाळीस मिनिटांचा वेळ मुलांना आपण ठेवायचा आहे आणि या व्यतिरिक्त एखाद्या मुलाला पाच दहा मिनटं पुढं मागं जरी होत असतील तर त्या मुलांनी तो वेळ पुढच्या याच्यात कवर करून घ्यायचा अशा पद्धतीने सर्व विषयांसाठी वेळेची सर्व विषयांचं वेळेचं नियोजन तुम्ही पुरेपूर पाळायचं आहे आणि पेपर खूप चांगल्या पद्धतीने सोडवायचं आहे तर त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना आज होणाऱ्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी खूप खूप शुभेच्छा सर्वांनी काळजीपूर्वक पेपर सोडवा आणि पेपर सोडवल्यानंतर तुम्ही जे उत्तर उत्तरपत्रिकेत नोंदवलेले आहेत ना तुमचा पहिल्या प्रश्नात समजा सी उत्तर नोंदवलं तर तुमच्या प्रश्नपत्रिकेत तुम्ही जे उत्तर लिहिलेलं आहे त्याला देखील बारीक तिक करून आणा कारण संध्याकाळी आज आपण या परीक्षा तुमचा जो पेपर आहे त्याचे आन्सर की देखील ग्रुपवर पाठवणार आहोत की त्यातून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे किती प्रश्न रेट आले याचा अंदाज देखील करता येईल त्यासाठी तुम्ही प्रश्नपत्रिकेत कोणतं उत्तर नोंदवलेलं आहे त्याला देखील लहान लहान खुना करून आणायच्या आहेत